Hello friends, Suhani's kitchen बघणाऱ्या माझ्या सगळ्या खवय्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण कमीत कमी साहित्यात झटपट होणारी गाजराची खीर करणार आहोत. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. आज आपण चार जणांना पुरेल एवढी खीर करणार आहोत. त्यासाठी या सीझनची अर्धा किलो लाल बुंद गाजरं स्वच्छ धुवून सालं काढून ओबडधोबड चिरून घेतलेली आहेत. खिरीसाठी आधी आपण गाजर वाफवून घेणार आहोत. त्यासाठी इथे कुकरमध्ये मी एक टीस्पून तूप गरम करून घेतलेलं आहे आणि या तुपात गाजराचे तुकडे दोन ते तीन मिनिटं चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. मंद आचेवर गाजराचे तुकडे तुपात छान परतून घेतले की त्यावर मस्त चमक येते आणि गाजराचा रंग सुद्धा अधिक खुलून येतो. आता यात दोन ते तीन चमचे पाणी घालून मिक्स करून घ्या. या सीझनची गाजरं अतिशय रसरशीत असतात, त्यामुळे त्यांना शिजवण्यासाठी खूप जास्त पाण्याचा वापर करावा लागत नाही. त्यांना स्वतःचं छान पाणी सुटतं. कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवर दोन शिट्ट्या करून गाजराचे तुकडे वाफवून घ्यायचे आहेत. दोन शिट्ट्या होऊन कुकर निवलेला आहे, प्रेशर रिलीज झालेलं आहे. आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही बघू शकता गाजर किती छान शिजलेलं आहे. खीर करण्याची ही पद्धत थोडी वेगळी आहे, पण विश्वास ठेवा अगदी बासुंदीच्या तोडीस तोड घट्ट आणि चविष्ट खीर होते. आता वाफवलेले हे तुकडे मिक्सरच्या भांड्यात काढून त्यांचं अगदी गंधासारखं गुळगुळीत वाटण करून घ्यायचं आहे. किती छान चकचकीत सिल्की स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे. आता यानंतर एका जाड बुडाच्या कढईमध्ये एक लिटर दूध तापवायला ठेवायचं आहे. दूध तुम्ही तुमच्या रोजच्या वापरातलं गाईचं, म्हशीचं किंवा toned milk, A two milk कुठलंही घेतलं तरीही चालेल. अर्धा किलो गाजरांसाठी एक लिटर दूध हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. दुधाला पहिली उकळी फुटल्यानंतर पुढे दोन ते तीन मिनिटं दूध तसंच उकळून घेऊन मग गॅसची फ्लेम मंद करायची आहे आणि गाजराची ही पेस्ट दुधात एकजीव करून घ्यायची आहे. सगळी पेस्ट दुधात गेल्यानंतर ती दुधात पूर्णपणे एकजीव होईपर्यंत गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही. गाजराची पेस्ट दुधात पूर्णपणे एकरूप झालेली आहे. आता गॅसची आच मध्यम करून हे मिश्रण तीन ते चार मिनिटं उकळून घ्यायचं आहे. म्हणजे तुपात परतवलेल्या गाजराचा सगळा फ्लेवर दुधात छान उतरेल. उकळत असताना कढईच्या साईड्स खरवडून दूध अधेमध्ये ढवळत राहा. आता घालायची आहे साखर. तर मी यात दहा मोठे चमचे भरून साखर घातलेली आहे. साखरेचं प्रमाण मुद्दामून वाटीऐवजी चमच्याने सांगितलेलं आहे, कारण वाटीने प्रमाण सांगितलं की कमेंट्समध्ये आपल्या मैत्रिणी लगेच विचारतात कुठल्या साईजची वाटी घ्यायची, त्यापेक्षा चमचा सोपा पडेल. तरीही साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, पण दहा चमचे साखर ही अगदी परफेक्ट आहे. खीर जास्त गोड किंवा कमी गोड होत नाही. आवडीनुसार सुकामेवा आणि पाव टीस्पून वेलची पावडर घालून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त घट्ट चविष्ट आणि रबडीसारखी खीर तयार आहे.
तुमच्या आवडीनुसार गरम किंवा थंड सर्व्ह करा. आपण खूप कमी साहित्य वापरलेलं आहे. खीर सुद्धा वीस एक मिनिटात अगदी झटपट झालेली आहे. तेव्हा या गाजराच्या सीझनमध्ये एकदा तरी ही खीर करून बघाच. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला तरी त्याला भरपूर प्रमाणात लाईक आणि शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी सुहानीज किचनला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.